69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्ताने मातोश्री रमाई आंबेडकर बुद्ध विहार शाहूनगर हिंगोली येथे महासंघदान कार्यक्रम वर्षावास समारोप निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या उपस्थितीत उपगुप्त महाथेरो यांनी बुद्ध अनुयायांना धम्मदेशना दिली. या प्रसंगी कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या वतीने दिवाळी सणानिमित्त या कार्यक्रमाला आलेल्या हजारो महिलांना भावाची भेट म्हणून पांढरी शुभ्र साड्या भेट दिल्या. या प्रसंगी जिजामाता नगरासह प्रभागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला स्वागतोत्सुक सौ रेखाताई श्रीराम बांगर हे होते, तर यांच्या हस्ते या कार्यक्रमाला आलेल्या हजारो महिलांना शुभ्र वस्त्र साड्या वाटप करण्यात आल्या.
या ठिकाणी मी फक्त आपल्याला एवढंच सांगेल की आता खूप उशीर झाला आपल्याला सगळ्यांना. या ठिकाणी आम्ही म्हणजे वस्त्रदान देण्याचं या ठिकाणी सगळ्यांना म्हणजे पांढऱ्या शुभ्र या ठिकाणी साड्या आणलेल्या आहेत. या ठिकाणी आमच्या सगळ्या माता बहिणीला या ठिकाणी आपल्याला द्यायच्या. मला वाटतं की या मोठ्या मनानं या संतोष बांगरला, आमच्या आदरणीय वहिनी साहेबाला आणि श्रीराम दादाला या ठिकाणी ते तुम्हाला ते वस्त्रदान देतील. त्यांना आपण भरभरून आशीर्वाद देसाल अशी आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा एवढंच सांगतो की जे काही संतोष बांगरकडे आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे ध्यानात ठेवा. तर तुम्हाला सांगतो, हातामध्ये फुकण्या, हातामध्ये बेलणे घेतल्याशिवाय पर्याय नाही. होऊ द्या, काय होऊ द्यायचं होऊ द्या. लोक म्हणतील की बाबा काय बाई आहे, नवऱ्याला मारायली, बाहेर भांडे फेकायली बंदीजी. पण तुमचा संसार जर सुधारायचा असेल, देऊ नका त्याला भाकर, देऊ नका त्याला चहा, मरू द्या बेट्याला, ध्यानात ठेवा. रोज मरण्यापेक्षा एक दिवस मेलेलं पुरलं का नाही माय? या बिचाऱ्या तुम्हाला सांगतो, ज्या घरचा बाप दारू पितो, ज्या घरचा भाऊ दारू पितो, ज्या घरचा नवरा दारू पितो, ते सगळ्यात दुःख जर कोणाला असेल तर ते इथे बसलेल्या माझ्या माय माऊलीला आहे, ध्यानात ठेवा. सगळ्यात मोठं दुःख. रोज लढती बिचारी, तिळती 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 रोज लढती. एकदा मेलं ना माय, एकदा फुकून दिलं, सावडणे केलं, तेरावं केलं, 14वं करून गोड जेवण केलं, आपण आपली मोकळी. अशी अवलाद कामी नाही. बरोबर आहे म्हणते? असे तुम्हाला सांगतो कामी नाही, जे मेले तरी पर्याय नाही, कारण की लेकरं तरी सुखानं खातील, लेकरं तरी तुम्हाला सांगतो सुखानं राहतील. त्यामुळे आपल्याला सगळ्या जणांना विनंती आहे की हसायचा विषय नाही. या जगामध्ये, या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये, या हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि या नगरामध्ये ते कोण्याही जातीचा आणि कोण्याही पंथाचा आणि कोण्याही धर्माचा माणूस असू द्या, ज्याला ज्याला माझे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले, त्याला त्याला संपूर्ण जग समजलं. आणि ज्याला ज्याला माझे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले नाही, मला वाटते त्या धर्तीवर येऊन त्याचा जन्म व्यर्थ गेला. ध्यानात ठेवा. आमच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही जात पाहिली नाही. माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जात नव्हती. माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त मानव पाहिला, माणूस पाहिला. ध्यानात ठेवा. आज मी तुम्हाला सांगतो, जर माझे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते, ज्या पद्धतीनं आपण रस्त्याने जाणारे किडे मुंग्या, तुम्हाला सांगतो, पायाने आपण तुडवतो, त्याच पद्धतीनं आपण सुद्धा एकूण एकाला तुडवल्याशिवाय राहिलो नसतो. माझे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले म्हणून या देशाची, या भारत देशाची, या जगाची प्रगती झाली. ध्यानात ठेवा. आपल्या भारत देशावरती जो तुम्हाला सांगतो की संविधान आहे, त्याचा थोडा थोडासा लोचका तोडला आणि बाकीच्या देशानं त्यांचं संविधान मांडलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ध्यानात ठेवा.